लोकसभा निवडणुकीच्या महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्यासाठी उद्या 7 मे रोजी मतदान होणार आहे. आपण बघतोय की कणकवली विधानसभा क्षेत्रातील मतदान केंद्रांवरती मतदान यंत्र आणि इतर साहित्य पोहोचवण्यासाठी मतदान कर्मचारी जे आहेत ते इथून कणकवली केंद्रावरून आता रवाना झालेले आहेत.
सर्व झोनल्स आपापल्या केंद्राध्यक्षांच्या संपर्कात राहा.
आपण पाहतोय की याच ठिकाणी आपण कणकवली विधानसभा मतदारसंघाच्या
काही अनुपस्थित असल्यास
जे मतदान यंत्र वितरित केले जातात त्याच ठिकाणी पाहतोय की पोस्टल बॅलेट कक्ष जो आहे तो इथं स्थापन करण्यात आलेला आहे की जे कर्मचारी मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी ड्युटीवर तैनात आहेत त्यांचं मतदान वाया जाऊ नये यासाठी पोस्टल मताची सुद्धा निवडणूक विभागाने सोय इथं करून दिलेली आहे.
त्वरित संपर्क साधावा.
आपण पाहतोय की काही कर्मचारी जे या निवडणूक प्रक्रियेदरम्यान ऑन ड्युटी असणार आहेत त्यांच्यासाठी इथं पोस्टल मतदान होत आहे.
सर्व ST व्यवस्थापक
हा जो कक्ष आहे तो आपण बघतोय की इथं आपण बघतोय की हा कणकवली विधानसभा क्षेत्रातील जे कर्मचारी आहेत आणि जे पोस्टल मतदान करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी आहे.
यांनी आपापल्या STच्या ठिकाणी थांबावं. थोड्याच वेळात पथकातलं कामकाज पूर्ण होऊन
आपण पाहतोय की इथं या ठिकाणी आपण 1, 2, 3 असे विभाग नियुक्त करण्यात आलेले आहेत आणि पथक क्रमांक जे आहे ते हे आहे.
STच्या ठिकाणी लोक येतील.
त्यासोबत बघितलं आपण तर इथं त्या कर्मचाऱ्याचं ओळखपत्र जे आहे ती पाहिली जातात. त्यानंतर ओळखपत्र तपासल्यानंतर मग इथं कर्मचारी जो मतदान करणार आहे, पोस्टल बॅलेट मतदान करणार, त्याला इथं शाई लावली जाते. त्याच्यानंतर मग इथं त्याला एनव्हलप जो आहे तो दिला जातोय आणि त्यानंतर पथक प्रमुखांच्या इथं त्याची पूर्णपणे जे काय कागदपत्र असतील ते पूर्ण तपासणी करून नंतर मग तो जो टपाली मतदान करणार आहे तो इथं मतदान पेटीकडे जाऊन मतदान करतोय. आणि त्यानंतर मग बघितलं तर मतदान पेटी जी आहे ते आपण पाहतोय मतदान पेटीमध्ये कर्मचारी आपलं मतदान जे आहे ते अमूल्य मतदान इथं आपलं जे आहे ते मतपेटीमध्ये बंद करतायत. आपण पाहतोय की बघितलं तर अशा पद्धतीनं हे कर्मचारी इथं पोस्टल बॅलेट कक्षामध्ये आपलं मतदान करतायत आणि त्यानंतर आपल्या ड्युटीवरती तैनात होतात. काय सांगाल, तुम्ही पोस्टल मतदान केलेलं आहे, तुम्ही कुठे ड्युटीवरती करताय?
सर्व झोनल, सर्व केंद्राध्यक्ष यांना सूचना आहे, अनुपस्थित कर्मचारी किंवा केंद्राध्यक्ष असल्यास त्वरित संपर्क साधा, पर्यायी व्यवस्था करण्यात येईल.
रिझर्व्ह आहात तुम्ही, रिझर्व्ह असताना सुद्धा तुम्ही पोस्टल मतदान केलं आहे, तुम्ही अन्य कर्मचाऱ्यांना पण काय सांगाल? सर्वांनी मतदान करावं, आपलं मतदान वाया जाऊ नये याची खबरदारी घ्यावी अशा प्रकारचं आवाहन जे आहे त्यांनी पोस्टल बॅलेट मतदान केल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांना करण्यात येत आहे.
सर्व झोनल व सर्व केंद्राध्यक्ष यांना सूचना आहे, अनुपस्थित कर्मचारी किंवा केंद्राध्यक्ष असल्यास त्वरित कंट्रोल रूमशी संपर्क साधा, पर्यायी व्यवस्था करण्यात येईल.
एकूण पाहिलं आपण तर कणकवली विधानसभा मतदार क्षेत्रातील जवळपास 300 ते 85 मतदारांनी आपला पोस्टल बॅलेट मतदान केलेलं आहे. त्यासोबत बघितलं आपण तर जिल्ह्याबाहेरील जे कर्मचारी इथं नियुक्त आहेत त्यांनी सुद्धा जवळपास 17 ते 18 कर्मचाऱ्यांनी आपलं पोस्टल बॅलेटचं मतदान केलं आहे.
तेथे बोलताय.
एकूण जवळपास बघितलं आपण तर 98 ते 100 मतांची नोंद जी आहे ती आत्तापर्यंत इथं पोस्टल बॅलेट मतदान झालेली आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.